नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर के चॅनल. आज आपण बघत आहोत देशभर लोकसभा निवडणुकीचे वातावरण चालू आहे आणि निवडणुकीचा धुराळा सगळीकडे होत आहे. अशातच काही काही राजकीय घडामोडी घडत आहेत, पक्षांतर घडत आहेत किंवा इकडून तिकडून बातम्या येत आहेत. आता आपल्याबरोबर आहेत सकल मराठा समाजाचे नेते विनोद साबळे साहेब. हे यांच्याशी आपण थोडं नवनि निवडणुकीवर गप्पा मारूया. साहेब, सर्वप्रथम फोर के चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
साहेब, सकल मराठा समाजचे नेते जरांगे पाटील साहेबांचं कोणत्या लोकसभा उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे की नाही दिलेला आहे?
नाही, मनोज जरांगे पाटील साहेबांनी कुणालाच पाठिंबा दिलेला नाहीये. मनोज जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की यांना पाडा आणि दणकून पाडा. ज्यांनी आपल्या माय भगिनीचे रक्त सांडलो, ज्यांनी एस आय टी नेमलेली, ज्यांनी वाशी येथे गुलाल जो दिला त्या गुलाचा अपमान केला त्यांना पाडा, असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे.
हा पण पाडा, यांना पाडा म्हणजे हे कोण, स्पष्ट सांगा.
हा, त्यांनी सांगितलेलं की पाडा. मग या संदर्भामध्ये आम्ही रायगड जिल्ह्याची बैठक म्हणजे एक तारखेला आम्ही रायगड जिल्ह्यातल्या सर्व ग्रुपवरती मग कर्जत, खालापूर, पनवेलच्या सगळ्या ग्रुपवर टाकला की मनोज जरांगे पाटलांनी लोकसभा इले इलेक्शनमध्ये यांना दणकून पाडा असा आदेश दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी आपण बैठक घेऊया. आणि मग तीन तारखेला खोपोली येथे आम्ही संध्याकाळी पाच वाजता ती बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका, खालापूर, खोपोली, पनवेल येथील समन्वयक जे नेहमी आम्ही जे आंदोलन करतो गेली वीस वर्ष, त्या आंदोलनामध्ये जे सहभागी असतात ते सगळे समन्वयक तिथे तिथे उपस्थित होते. आणि मग तिथे चर्चा केली की बाबा मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलेलं आहे की दणकून पाडा तो, आणि आपल्याला सांगितलं म्हणजे प्रत्येक मतदारसंघातले आपण निर्णय घ्यायचा कुणाला पाडायचे ते. मग तिथे आल्यानंतर मग प्रत्येकाने भूमिका घेतली, प्रत्येकाचं आम्ही वैयक्तिक मत, बाबा तुमचं मत काय, तुमचं मत काय, तर प्रत्येकाने मत मतावर सांगितले. मनोज जरांगे पाटील सांगितले पाडा, कुणाला पाडायचंय का ज्यांनी आपल्या माय भूमीवरती अत्याचार केलाय, मग म्हणजे सत्ताधारी पक्षाला पाडायचं याचा संदर्भ आपल्याला दिसतोय. मग ह्यांना पाडू कोण शकेल, तर या मावळ मतदारसंघामध्ये तेहतीस उमेदवार त्यातला महायुतीचा एक सोडला तर बत्तीस, तर बत्तीस मधला यांना कोण पाडू शकतो? तर आता फाईट कोणाची आहे, तर इथं तिरंगी नाही, इथं दुरंगी लढत आहे. मग वाघेरे पाटील आणि बारणे यांच्यात जर का लढाई आहे तर मग आपण वाघेरे पाटलाला पाठिंबा दिला पाहिजे, अशी भूमिका सगळे सकल मराठा समाजाच्या समाजाने घेतली. आणि मग तिथे तर एक निर्णय झाला की मग आपण वाघेरे पाटलांना पाठिंबा दिला पाहिजे यांना पाडण्यासाठी. परंतु काही एक दोघांनी प्रश्न विचारले की मग वाघेरे पाटील आपल्यासाठी काय करणार आहेत, मग तशी भूमिका. मग एक दोघं ते एकाने फोन केला, कारण त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता की आम्हाला भेटायचं भेटायचं बोललो, जोपर्यंत रायगड जिल्ह्याची बैठक होत नाही तोपर्यंत तुमची भेट होणार नाही. आणि मग ते बोलले मग आम्ही भेटलो. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा चार तारखेला खोपोली होते दहा वाजता सकाळी तिथे बैठक झाली आणि त्या बैठकीला तिथे वाघेरे पाटील आले. आल्याच्यानंतर त्यांना विचारलं, बाबा तुम्ही मराठा समाजासाठी काय करणार आहात, आमच्या लोकांचं काही गोष्टी ठरल्या पण तुमची भूमिका काय मराठा समाजाच्या संदर्भात? तेव्हा त्यांनी सांगितले की मी गेले अनेक वर्ष मराठा समाजाचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. क्रांती मोर्चा असू द्या किंवा मनोज जरांगे पाटलांचा जे आलेला मोर्चा असू द्या, त्याच्यामध्ये मी माझा खारीचा वाटा मी तिथे उचललेला आहे, मी छोटा कार्यकर्ता काम केलेलं आहे. आणि जर का मी निवडून आलो तर मी निश्चितच लोकशाहीच्या माध्यमातून मी जर का लोकसभेमध्ये गेलो तर तिथे पहिला प्रश्न मराठा आरक्षण संदर्भात तिथे विचारेल आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचे सातत्याने जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी ते लढणार आहे आणि तुमच्या सगळ्या मराठा समाजाच्या आंदोलन तुमच्या खांद्याला खांदा लावून मी संपूर्ण मराठा समाजाचे काम करणार आहे.
साहेब, लोकसभा निवडणूक ही देश पातळीवर लढ लढवली जाते आणि देशाचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी ही लोकसभा निवडली जाते. मराठा समाजाचा प्रश्न फक्त महाराष्ट्रापुरता आहे. जरी ज्यांना जरी तुमचे उमेदवार, तुम्ही ज्यांना बोलता वाघेरे पाटील जरी निवडून आले तर ते एकटे काही नाही करू शकणार. देश पातळीवरचा प्रश्न देश पातळीवर आपण का नाही लढत, म्हणजे याबद्दल विचार का नाही करत?
ना निश्चितच हा देश पातळीवरचा निर्णय आहे. म्हणूनच आमचं मागच्या खासदारांनी सांगितलं की बाबा कोकणाचे पोस्ट टाकले का त्यांनी पण प्रश्न विचारला तिथे, परंतु प्रश्न विचारून चालत नाही, तर प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करायला फॉर्मॅलिटी नव्हती पाहिजे. कारण तुम्हाला थम्पिंग मेजॉरिटी मागच्या लोकसभेमध्ये होती, मग तुम्ही पन्नास टक्केच्या वरचं दहा टक्के आरक्षण हे महाराष्ट्रामध्ये तुमचं सरकार असताना दिलं होतं, मग तुम्ही दहा पन्नास टक्केची कॅप का नाही उडवली? त्यासाठी तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे होता. आणि म्हणून आज वाघेरे पाटील जर का लोकसभेत आता सुद्धा या सरकारने आम्हाला दहा टक्के दिलं अमान्य आहे, तरी सुद्धा त्यांनी दहा टक्के पन्नास टक्केच्या वरचं दिलंय, मग तिथे आवाज कोण उठवणार आहे? कारण ज्यांनी दिलाय तिथे आवाज उठत होता ना, मग त्यांच्या विरोधात आवाज उठण्यासाठी कोणतरी पाहिजे. आणि म्हणून वाघेरे पाटलांना तो काम तिथे करावं लागणार की पन्नास टक्क्याची वरची जी कॅप आहे त्यासाठी ते भांडावं लागणार आहे. राहिला तुम्ही म्हणता महाराष्ट्रातला प्रश्न, महाराष्ट्रातला प्रश्न आहेच ना. आणि म्हणून म्हणून जरांगे पाटलांनी जर का सांगितलं होतं की पहिले आपल्याला विधानसभा लढत, जर का आता प्रश्न नाही सुटला तर विधानसभा लढवण्यासाठी आमचे मराठा मनोज जरांगे पाटील सांगितलंय की आम्ही विधानसभा लढू. म्हणून जर का महाराष्ट्रातला प्रश्न महाराष्ट्र सोडू, पण दिल्लीतला प्रश्न सुद्धा ज्यांनी का कुठलाही विचारलं नाही आणि त्या गोष्टीवरती आज वाघेरे पाटील तिथे विचारतील, मग त्या आता सत्ता कुणाची येते ते ते कळेलच, परंतु आम्हाला आमचा कोणतरी तिथे बाजू मांडणारा पाहिजे, लढणारा पाहिजे, त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
जरी सकल मराठा समाजाने आता वाघेरे पाटीलला म्हणजे मावळमध्ये पाठिंबा दिलेला आहे, पण इतर महाराष्ट्रात कोणाला पाठिंबा दिलेला आहे?
इतर महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की तुम्ही यांना दणकून पाडा, म्हणजे त्या त्या परिस्थितीमध्ये तिथले तिथले समन्वय, कारण मी काय महाराष्ट्राचा नेता नाहीये, आम्ही आमच्या रायगड जिल्ह्यापुरती आम्ही भूमिका घेतली. तर प्रत्येक ठिकाणी मला वाटतं सोलापूरमध्ये सुद्धा असा निर्णय घेतलेला आहे की सत्तेना पाडा, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे त्या त्या जिल्ह्याची परिस्थिती बघून कोण निवडून येणार आहे, कोण पाडू शकतो, तसा निर्णय तिथल्या समाजाने घेतला. आमची भूमिका रायगड जिल्ह्यापुरती होती, ती रायगड जिल्ह्याने स्पष्ट भूमिका घेतलेली की यांना पाडा आणि दणकून पाडा. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच भूमिका असेल. तुम्हाला निकाल आल्याच्या नंतर कळेल की कोणाचे किती सीट येतात आणि त्याचा परिणाम किती, गेल्या दहा वर्षातला निकाल कसा आणि आताचा निकाल कसा, यावरनं मराठा समाजाची ताकद या महाराष्ट्रात कळेल.
मराठा जो आरक्षणचा प्रश्न आहे तो कोण सोडू शकतो? महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार या सुप्रीम कोर्ट या कोर्ट?
मराठा आरक्षणाचा प्रश्न हा मराठाच सोडवू शकतो. त्याचं कारण असं की जोपर्यंत आपण आपल्या मतदाराची ताकद आपण दाखवत नाही, कारण सगळ्या पक्षांनी आजपर्यंत आपल्याला फसवून येतं, कारण नाकारता येत नाही कोणी, म्हणून आपल्याला आपल्या मराठ्यांची वोटिंगची ताकद लोकशाहीच्या माध्यमातून जेव्हा दाखवू तेव्हा निश्चितच, कारण आता जर का लोकसभेला तुम्ही ताकद दाखवली तर तो प्रश्न सुटेल आणि नाही सुटला तर विधानसभेला म्हणून जरांगे पाटील सांगितल्याप्रमाणे आपण स्वतः विधानसभा लढून आपण सत्तेत येऊन तो प्रश्न सोडू. त्यामुळे मराठ्यांचा प्रश्न कोणी सोडवणार नाही, आता मराठी सोडू शकतात.
जर इंडिया आघाडीचं सरकार काँग्रेस सत्तेमध्ये आलं तर मराठाचा मराठाचा आरक्षणाचा प्रश्न सुटेल असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की आपण जर का राहुल गांधींचं पुण्याचं भाषण ऐकलं असेल तेव्हा त्यांनी सांगितलं आहे का इंडिया आघाडी जर का सत्तेत आली तर पन्नास टक्केची कॅप उडून मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ, हे त्यांचं आश्वासन आहे. अलग अलग आहे. त्यामुळे आता सत्ता कोणाची काय माहिती नाही, तुम्ही जो प्रश्न उत्तर का त्यांनी जो सांगितलं त्यांनी विषय तरी मांडलाय, पण इतर कोणीही यावरती महाराष्ट्रात येऊन कुठला मराठा समाजाचा प्रश्नच मांडलेला नाही. त्यामुळे त्यांनी तो प्रश्न मांडलेला आहे, त्यांचा तो धोरण असू शकतो, त्यामुळे आता ते सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आता आपल्याला लढाई आहे की आपल्याला वाघेरे पाटलांना निवडून द्यायचं आहे, ही लढाई आपण लढायची आहे, ती जिंकायची आहे. आणि त्यांच्या नेत्यांनी जो आश्वासन दिलं आहे, जर का कदाचित त्यांची सत्ता आली तर ते तसं करतील, त्यामुळे आपण वाट बघण्याशिवाय काय करू शकत नाही.
नाही, इंडिया आघाडीचं जवळ बावीस पक्ष मिळून निवडणूक लढवत आहेत, तर एवढ्यांचं म्हणजे संख्याबळ म्हणजे दोनशे त्र्याहत्तर संख्याबळ येणं जरा अवघड वाटतंय. पण असं नाही वाटत की बीजेपी एक हाती लढते आणि त्यांचं सरकार येऊ शकतं, मग ते मराठा प्रश्न सोडू शकतात आणि आपण त्याच्या विरोधात लढताय.
तर निश्चितच ना, दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंत एक हाती सत्ता आहे ना, मग नाही प्रश्न सुटला ना. सोडवला असता तर आम्ही मान्य केलं असतं ना, होतं ना सरकार का नव्हतं का? या दरम्यान ईडब्ल्यू एस दिलं, ईडब्ल्यू एस पन्नास टक्क्याच्या वरचं टिकवलं, पण त्याच्या आधी दिलेलं मराठा आरक्षण तो टिकवलं नाही. त्यामुळे माहिती आहे तुम्हाला, सोडू शकले असते की घटनेमध्ये किती बदल केलेले आहेत, पण मराठा समाजासाठी कुठला बदल केलेला नाही. तो जर काय केला असता तर ही वेळच नसते आली, परंतु ते झालेलं नाहीये. म्हणून लोकांना असं वाटतं की नाही आम्हाला गृहीत धरलं जाते, तर कुठेतरी आपल्याला वेगळी भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने आता वेगळी भूमिका घेतलेली आहे. आणि त्याचा परिणाम जे काय म्हणून काय झालं, कोणी सोडेल नाही सोडेल, चार महिने पुन्हा विधानसभा आहेतच की.
महा महाआघाडीचे उमेदवार वाघेरे पाटील यांना आपण जो पाठिंबा दर्शवला आहे तो आपला व्यक् व्यक्तिगत पाठिंबा काही इतर मराठा लोक मराठा समाजांचा पण पाठिंबा आहे, नेत्यांचा असं काही कुठे काही दिसतं नाही. म्हणजे
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा सकल मराठा समाजाचा आहे आणि जी बैठक झाली होती, मी सुरुवातीला सांगितले की सकल मराठा समाजाचे समन्वय जे गेली पंधरा वीस वर्ष काम करतो, सुनील पाटील असू द्या, आमचे शंकरा थोरवे असू द्या, ही जी मंडळी, हे विनोद साबळेचा एकट्याचा निर्णय नाही की सुनील पाटीलचा एकट्याचा निर्णय नाही, हे आमच्या समन्वयकांनी ठरवलेला निर्णय. आणि समाजामध्ये ज्यावेळेस आम्ही गेली पंधरा वीस दिवस फिरतोय, ज्यावेळेस माहिती पडते, समाज पण उत्सुक आहे की हो मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती आपल्याला मान्य पाडायची आणि सकल मराठा समाज जागरूक झाला गेली. एक महिनाभर जेव्हा आम्ही फिरत होतो, प्रत्येक आम्हाला मिटिंग घेतला होता, मिटिंग घेतला होता, आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत एकोणतीस तारखेला फॉर्म मागे घेण्याची तारीख आहे. जोपर्यंत किती उमेदवार देत आपल्याला माहिती होत नाही आपण बैठक काय घेणार. आणि प्रत्येक आम्हाला लवकर घ्या मिटिंग, लवकर घ्या मिटिंग, हे सर्वसामान्य. कारण आमचा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा आहे. जी पनवेलला जी मिटिंग झाली होती, जी महायुतीची तुमची त्याला महायुतीचे सगळे पदाधिकारी होते, ते पक्षाचे म्हणून होते. कर्जतला सुद्धा ती मिटिंग झाली होती, ती तशाच प्रकारे ते पक्षाच्या लोकांनी ती मिटिंग कॉल केली होती. पण तिथे सुद्धा आमचे सुनील पाटील, शंकर थोरे, राजेश लाड हे आठ दहा समोर ते उपस्थित होते आणि बाकी सगळे पक्षाचे पदाधिकारी होते. परंतु त्यांनी स्पष्ट तिथे सांगितलं कर्जतला सुद्धा की जिल्ह्याचा जो निर्णय आमच्या समोर सांगितला तो आम्ही त्याच्यावरती ठाम आहोत. आणि मग ते तिथून निघून गेले, सुनील पाटील असेल, शंकर थोरे निघून गेल्याच्या नंतर मग पुन्हा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीने एक दोन सोबत घेऊन सांगितलं की आमचा कुणाला पाठिंबा नाहीये, आम्ही पाठिंबा नाही. परंतु हा लढा आमचा पहिल्याच म्हणून जरांगे पाटलांनी सांगितलं की हा सत्तर टक्के गरजवंतांचा लढा आहे, त्यामुळे पक्षीय नेत्यांचा लढा नाहीये. कुणाला कुठे फायदा होत असेल तर त्यांचा त्यांनी करावा पक्षाच्या माध्यमातून. आम्हाला दुमत नाही, आमचा लढा त्यांच्यासाठी नाहीच आहे. आमचा लढा हा गरजवंत मराठ्यांचा आहे. त्यामुळे सुनील पाटलांनी असेल का विनोद साबळे हा दोघांनी कुठला निर्णय घेतलेला नाहीये. हा समन्वयकांनी आणि तिथं मिटिंगला उपस्थित एक मात्र निर्णय घेतला असल्यामुळे हा समन्वयकाचा निर्णय का विनोद साबळेचा एकटा निर्णय नाहीये. त्यामुळे कोणी काय म्हणत असेल, आणि तुम्ही सुद्धा पाहताय, तुम्ही पण आमचे मोर्चे कव्हर करताय, इथले किती परवाच्या मिटिंगला होते त्यातले किती लोक लोकांच्या मध्ये जातात आणि फक्त मिटिंगला येतात हे तुम्हालाही माहिती आहे. आणि मी बघितलेली मुलाखत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर पण देऊ शकत नाही की मग त्यांनी जी क्लिप दाखवली ती पण वीस सेकंदाची दाखवली, कारण अख्खी क्लिप मनोज जरांगे पाटलांची होती. ती असा संदर्भ होता की मनोज जरांगे पाटलांना भेटायला किती लोक, मग तुम्ही बघितलं असेल जय पवार गेले असतील, त्यानंतर राणा जगदीश असे कित्येक त्यांना नेते भेटायला जातात आणि फोटो काढतात. म्हणजे मला इथं जरी भेटला कोणी आला तरी माझा त्यांना पाठिंबा नाहीये, माझा महाविकासला पाठिंबा पण नाही आणि महायुतीला पण नाही. पण दणकून मारा आणि असे पाडा काय त्यांच्या पाच पिढ्या तिथे आठवण ठेवली अशी पूर्ण क्लिप पण तीन दाखवता फक्त सोयीस्कर दाखवली. तर माझा प्रश्न असा आहे, आता कालचं भाषण पण मनोज जरांगे पाटलांचं आहे, ते प्रत्येकाने ऐकलं असेल, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही यांना दणकून पाडा, यांचा आजोबा ज्यावेळेस नातू विचारेल की बाबा तुम्ही असं काय पाप केलं की लोक आजोबा विचारत नाही, असं ठाम मनोज जरांगे पाटील काल पण भूमिका घेतलेली आहे, कालचं भाषण पण आहे का, त्यावर त्यांची प्रतिक्रिया काय कालच्या भूमिका होती ती पण घेतली पाहिजे. आमची एकच भूमिका आहे, सकल मराठा समाज हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि त्या गरजवंत मराठ्यांचा लढा आम्ही लढतोय, राजकीय पक्षाचा आम्ही लढा लढत नाही. त्यामुळे राजकीय पक्षांना काय भूमिका घ्यायची ती घेऊ द्या, आम्ही सकल मराठा समाजासोबत आणि आमच्यासोबत सकल मराठा समाज आहे.
आपण बीजेपीचे पदाधिकारी होता, कार्यकर्ते होता, पार्टीसाठी काम करत होता आणि आता आपल्याला नाही वाटत की आपण आपल्या पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध लढत आहात?
निश्चितच मी बीजेपीचा पदाधिकारी होतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ज्या वेळेस आमच्या माय भगिनीवरती अन्याय झाला, अत्याचार झाला आणि लाठी हल्ला झाला, त्यावेळेस मी पक्षाचा राजीनामा दिला, प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. आणि म्हणून सकल मराठा समाजासाठी आम्ही काम करत असताना कुठेतरी कारण गेले अनेक वर्ष, वीस वर्ष जेव्हा आम्ही काम करतो तर लक्षात येतं की आपण राजकीय पक्षात पण काम करतो आणि समाजातून काम करतो किंवा सगळे राजकीय पक्ष आपल्याला तेवढ्या पुरतंच की बाबा आश्वासन दिलं समाजाचा पण प्रश्न सुटत नाही. आज मनोज जरांगे पाटील जर का आपल्या स्वतःच्या जीवनाची आहुती, म्हणजे कालचं तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं असेल, त्यांनी सांगितलं मी कुठल्याच गोष्टीला दबत नाही, तर उद्या माझ्या मुलाच्या जीवाला तो धोकावू शकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली. मग तो माणूस मनोज जरांगे पाटील जर का घराच्या वरती निखारा ठेवून परिवाराची बायका म्हणून तरी बायकोला सांगितलंय मी आलो तर तुझा नाही तर समाजाचा, म्हणजे स्वतःचं बलिदान, स्वतःच्या कुटुंबाचं बलिदान जर का द्यायला निघाला तर आम्ही पक्षाचं बलिदान का करू नये, आम्ही एवढं तरी करू शकतो. आणि म्हणून मग आम्ही, मी असेल सुनील पाटील, आम्ही पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही आता एकमुखाने आम्ही समाजासाठी काम करतोय आणि समाजाला न्याय मिळून तर आम्ही समाजाचं काम करूया आणि कुठेतरी समाजासाठी न्याय मिळण्यासाठी आज भूमिका मनोज जरांगे पाटील घेतली, त्या भूमिकेची ठाम आम्ही पाठीशी आहोत आणि म्हणून आम्ही राजकीय पक्षाचा त्याग केलेला आहे.
वाघेरे पाटीलला आपण पाठिंबा दिला आहे, त्यांनी पण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काम नाही केलं किंवा आवाज नाही उठवला तर मग आपण काय निर्णय घेणार?
निश्चितच विधानसभा आहेच की. मनोज जरांगे पाटलांनी काय सांगितलेलं आहे की आता आम्ही दणकून पाडतो, पहिले ताकद पाडण्यात आहे आणि ती ताकद महाराष्ट्रामध्ये दाखवायची, पहिले पाडा, असे पाडा की जर का चारशे, आता मनोज जरांगे पाटलांनी आठ तारखेला पुन्हा आठ जूनला महासभा ठेवलेली, करोडो पाच सहा करोड लोक जे जमणार आहेत तिथे ती भूमिका स्पष्ट करतील, तोपर्यंत जर का निर्णय नाही घेतला तर मग आम्ही स्वतः ताकदीने उतरू. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की जर का नाही मिळाला तर आपण विधानसभा आपलीच आहे, विधानसभा लढणार आहेत, म्हणून आम्ही अवलंबून नाही, आम्ही काय पाडण्यासाठी हा दिलेला आहे. आज आमचा लढा, आज जी आमची भूमिका फक्त पाडण्यासाठी की बाबा आम्ही पाडू पण शकतो आणि पाडून सुद्धा जर का न्याय नाही मिळाला तर आम्ही लढू शकतो, जिंकू शकतो, असा पुढचा लढा आहे.
म्हणजे मराठा समाज भविष्यात येणारी विधानसभा नक्की लढवणार, किती सीट लढवणार, काय आपला अंदाज?
आता हे राजकीय पक्षावरती अवलंबून आहे, त्यांनी जर का न्याय मिळवून दिला आम्हाला, त्यांनी जर का ती वेळ नाही आणली तर ती गरज लागणार नाही, पण जर का नाही त्यांनी जर का न्याय मिळवून दिला तर माझ्या माहितीनुसार या महाराष्ट्रामध्ये शंभर एक जागा जिथे तिथे मराठा एकट्या स्वतःच्या जीवातून निवडून येऊ शकतो. त्यानंतर पन्नास साठ अशा जागा आहेत की सोबतीला घेऊन, आणि मराठा समाजाचं एक बाकी तुम्ही लक्षात घ्या, मराठा समाज मराठा समाज न्याय हक्कासाठी लढतोय, परंतु अठरा पगड बारा बोलतेदार हे मराठा समाजासोबत आहोत. कारण आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराजांचं जर का तुम्ही उदाहरण घेतलात तर तिथपासून आम्ही आमच्या सोबत आहेत. आताही लोकसभा आम्ही लढतोय म्हणून जरांगे पाटील म्हटले तर अनेक संघटना आम्हाला भेटल्या तर चला आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे फक्त मराठा एकटा लढणार नाहीये, मराठा अठरा पगड बारा बोलतेदार सोबत घेऊन लढेल आणि तसं जर का विधानसभेला लढला तर तुम्हालाच माहिती आहे महाराष्ट्रात काय परिस्थिती पडेल ती.
ठीक आहे, आपण आता उद्या दोन दिवसांनी निवडणूक आहे, आपण काय सांगणार फोरके चॅनलच्या दर्शकांना निवडणुकीबद्दल, मराठा समाजाबद्दल?
निश्चितच माझी सकल मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे की मनोज जरांगे पाटलांचा लढा हा अंतिम टप्प्यात आहे, कारण आपला लढा हा अण्णासाहेब पाटीलांपासून जो सुरू झाला होता, मग मेटे साहेब असतील, संभाजीराजे असतील आणि आता मनोज जरांगे पाटलांपर्यंत येऊन थांबलेला आहे. म्हणजे थांबला म्हणजे बराच न्याय मिळाला आहे. मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला कुणबी नोंदी सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे सव्वा ते दीड कोटी लोकांना ओबीसी मध्ये ऑलरेडी घेतलेले आहेत. आता थोडाच आपल्या उरलेला दोन दोन तीन दोन तीन कोटी तीन साडेतीन कोटीचा आपला प्रश्न आहे, तो सोडायचा असेल तर आपल्याला आपल्या नेत्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि नेत्यांनी सांगितलेलं आहे की यांना पाडा, दणकून पाडा, असे पाडा त्यांच्या पाच पिढ्या लक्षात ठेवतील. म्हणून आपल्याला जर का सरकारच्या माहितीच्या उमेदवार पाडायचा असेल तर वाघेरे पाटलांना आपण तिथे पाठिंबा दिलेला आहे, सकल मराठा समाजाने दिलेला आहे. तर वाघेरे पाटलांना आपण निवडून आणण्यासाठी मशालीचं बटन दाबून त्यांना मतदान करा आणि महाराष्ट्रातली मराठ्याची ताकद आपण दाखवून द्या.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते विनोद साबळे सकल हे होते सकल मराठा समाजाचे नेते विनोद साबळे साहेब.
धन्यवाद
त्यांनी आपल्याला आता येणाऱ्या निवडणुकीबद्दल मुलाखत दिली. धन्यवाद साहेब, छान मार्गदर्शन केलं.
धन्यवाद धन्यवाद.